मित्रांनो, मोहन भागवतांनी खडे बोल सुनावले. पाठोपाठ ऑर्गनायझर आणि पांचजन्य हे जी त्यांची अप्रत्यक्ष मुखपत्र आहेत त्याच्यामधूनही मोदी, शहा, शिंदे, फडणवीस सगळ्यांना टोलेबाजी आली. मोदी शहाना मुख्यतः होती. याचं अनालिसिस वेगवेगळ्या प्रकारे मी वेगवेगळ्या ठिकाणी बघतोय. मित्रांनो, हल्ली मी माझी मतं सांगतोच, त्याच्याबद्दल प्रश्न नाही, पण माझ्यावर हल्ली इन्फ्लुएन्स करणारी अशी बरीच चॅनल्स, बरेच यूट्यूब चॅनल्स, बरीच पोस्ट्स येतात मला वेगवेगळ्या, त्याचाही प्रभाव माझ्यावर खूप असतो. आणि मला असं वाटतं की मी काही सर्वज्ञानी नाही ना हो, आणि मला प्रत्येक गोष्ट कळते असं नाही ना हो. मी ज्ञान घेतलं पाहिजे, वस्तुस्थिती जाणून घेतली पाहिजे. तुम्हाला तर मी एक सांगतो गंमत, की सोबतचा खप ज्या वेळेला हायेस्ट होता, सोबत नावाचं साप्ताहिक होता, तुमच्या की अनेक पोरांना तर माहिती पण नसेल, पण सिनियर जे 40-50 पुढले त्यांना माहिती आहे, सोबत नावाचं साप्ताहिक होतं. त्यामध्ये मी 4 पानं केवळ टेहळणी नावाचं लिहायचो, ज्याच्यामध्ये इंग्रजी आणि हिंदी वर्तमान याच्यामध्ये तुमच्या मासिकांमध्ये आलेले जे महत्वाचे लेख, कव्हर स्टोरीज असायचे, त्याचा सारांश द्यायचो. आणि सोबतच्या खपामधला निम्मा खप हा याच्याकरता होता की 25, 10, 20 रुपये टाकून इंडिया टुडे किंवा जी इतर साप्ताहिक धर्मयुग असेल, सगळ्या भाषेतली मी करायचो, ती विकत घेण्यापेक्षा अनिल ह्या 4 पानामध्ये जेवढं म्हणून काही आम्हाला हवं असेल त्या प्रकारचं हे देतो, म्हणून लोक विकत घ्यायचे. आताही थोडंसं माझं असं होत चाललंय की मी प्रचंड वाचतोय, प्रचंड ऐकतोय, प्रचंड समजावून घेतोय, प्रचंड नोट्स काढतोय. ते तुम्हाला आता इथे दिसत नसले तरी ते मी आधी वाचून मगच तुमच्या समोर बसलेलो असतो. आणि त्याच्यामुळे तुम्हाला थोड्या दिवसांनी तर मी एक असं सदर सुरू करतोय आपल्याचकडे की निन्या यूट्यूब चॅनलवाल्यांनी काय म्हटलंय त्यांच्याकडे. 27 मिनिटं, 25 मिनिटं, 20 मिनिटं, 15 मिनिटं, 10 मिनिटं त्यांचे यूट्यूब चॅनल तुम्ही ऐकता, ऐकाच, तुम्हाला उत्सुकता आहे तर ऐकाच, पण त्यांनी त्याच्यात काय म्हटलंय हे 2-3 ओळीत आणि एका दुसऱ्या मिनिटामध्ये, 2 मिनिटात, 3 मिनिटात सुद्धा सांगण्याचं टेहळणीसारखं एक सदर करायचं माझ्या डोक्यात आहे. म्हणजे माझं तेवढे तुम्ही एक 15 मिनिटं ऐकले तर तुम्हाला 15 यूट्यूब चॅनल पाहायला पुण्य लाभेल किंवा माहिती मिळेल तेवढी. महत्वाचा मुद्दा एकच असतो, अनेक वेळा टायटलमध्येच जातो तो, पण ठीक आहे, ते पण मी करणार आहे प्रयोग. पण आज आपण हे मोहन भागवत आणि पांचजन्याच्या संदर्भामध्ये मी 2 नॅरेटिव्ह बघतोय. एक नॅरेटिव्ह असं आहे की मोदी हे संघ परिवाराला डोईजड झाले.
आणि संघ परिवाराला त्यांचा जो उन्मत्तपणा आहे तो पसंत नाही आहे. आणि नड्डांनी जे विधान केलं ते मोदी आणि शहांना विचारल्याशिवाय केलं नसणार असं त्यांची खात्री आहे. तर त्यामुळे यावेळेला भारतीय जनता पक्षाला संघ परिवाराने मदत नाही केली असं बऱ्याच यांचा अनालिसिस आहे की नाही केली, आम्हाला दिसली नाही मदत केलेली. ते मदत कशी करतात हे माहिती आहे, तसे ते दिसले नाहीत. यावेळेला मोदींचा पराभव व्हावा, तो दारुण होऊ नये पण करुण व्हावा. आहा, काय वाक्य टाकलं बघा मी. हा, दारुण होऊ नये पण करुण व्हावा, म्हणजे सत्ता जाऊ नये पण सत्ता गेल्याच जमाय असं व्हावं, असं केलं त्यांनी, हो की नाही? तिथे आणून ठेवलं. मी तर म्हणतो हा विजय महाआघाडीचा नाहीये आणि हा पराजय मोदी शहांचा जो आहे तो घडवूनही महाआघाडीने आणलेला नाहीये. हा संघ परिवाराने त्यांना धडा शिकवण्याकरता, आणि त्याचा सर्वात मोठी प्रयोगशाळा संघ परिवाराची ही महाराष्ट्र राहिली, म्हणून महाराष्ट्रामध्ये धूळधाण आहे. खालोखाल युपी राहिली. युपीमध्ये देखील आदित्यनाथांना ज्या पद्धतीने धुडकावलं गेलं, आता त्याच्या कहाण्या स्टोऱ्या येत आहेत सगळीकडे की आदित्यनाथ आणि मोदी शहांमध्ये द्वैत निर्माण होत आहे, अशा इतकी नॅरेटिव्ह येत आहेत, इतक्या चॅनल्सवर येत आहेत की गांगरून जायला व्हावं. आपण घेऊया, नावं घेऊन बोलू का मी नंतर? मी जरा मग पुढल्या वेळी मी माझ्या बाजूला जरा नोट्स ठेवल्या, तुम्हाला माफ करा, मग तुम्ही म्हणू नका की हे काय हो तुम्ही सगळं वाचताय वाचताय नाही, तुम्हाला ते ऑथेंटिसिटी तुम्हालाही जाऊन पाहता येतील ना ते चॅनल, तुम्हालाही मुळातून मिळतील म्हणून मी करणार आहे. पण महाराष्ट्रात युपी जे घडलं ते आदित्यनाथांनाही धडा शिकवण्यासाठी होतं. आदित्यनाथांच्या 30 सीट आदित्यनाथांनी सांगितल्या होत्या की या द्या, आणि त्या सगळ्या 30 सीटवर संघाचा वरचष्मा होता आणि त्या 30च्या 30 सीट अमित शहानी धुडकावून लावल्या आणि त्या 30च्या 30 सीट आदित्यनाथांनी आणि संघाने पाडल्या. आहे नॅरेटिव्ह, नावं घेऊन आलेत मतदारसंघ वाईज की इथे यापूर्वीची स्थिती अशी होती, यावेळेला अशी आली. म्हणजे महाआघाडीचा विजय नसून मोदी शहांचा पराजय हा संघ परिवाराचा विजय आहे. इथपर्यंत गेलेत विधानं काहींची की संघ परिवाराने दाखवून दिलं, पण परत दारुण आणि करुणमध्ये त्यांनी फरक केला की चुकलं तरी आपल्या घरातलं पोर आहे, चुकला तरी आपला माणूस आहे, त्याला इतका खाईत लोटायचा नाही की तो बर्बाद होईल आणि यांची सत्ता येईल आणि पुढे ती आपल्याला महाग पडेल. बरं, मोदींना काय वाटतं माहितीये का की गेल्या 10 वर्षामध्ये, आता हे पण तुम्ही वाचा, मुळामध्ये सगळीकडे अवेलेबल आहे, तुम्ही रवीश कुमार पाहत असाल अशी मला आशा आहे, पण असे किमान 10-15 रवीश कुमार आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार संघ परिवाराच्या ज्या वेगवेगळ्या संस्था आहेत, संघटना आहेत, NGOs आहेत, त्याला केंद्र सरकारने मोदींच्या त्यांच्या मते साधारणतः 25 ते 50 हजार करोड रुपयाचे शासकीय अनुदानं, दानं, देणग्या, काय जे ज्या पद्धतीने मदत करता येते त्या पद्धतीने केले. 25 ते 50 हजार कोटी संघ परिवाराच्या या वेगवेगळ्या शाखांना दिलेत त्यांनी, त्यांच्या संस्थांना दिलेत, त्यांच्या वर्तमानपत्रांना दिलेत. संघ परिवाराच्या प्रत्येक माध्यमाला त्यांनी मदत केली. बघा ना त्यांच्याही जीवनात आणि त्यांच्या संस्थांमध्ये पडलेले फरक, त्यांची कार्यालय. मोदींनी या देशामध्ये हजारे कार्यालय भाजपलाच नाही नुसत्या संघ परिवाराच्या संस्थांना पण बांधून दिली आहेत असं म्हणतात. हे सगळं माझं ज्ञान तिकडलं आहे, पण ते नावं देतात ना हो गावांची, फोटो देतात की हे एवढ्या ठिकाणी झालं. मग त्यांना असं वाटत असेल की आम्ही तुमच्याकरता, तुम्ही काय सांगितलं ते आर्थिक उलाढाली तर केल्याच तुमच्याकरता, प्रचंड पैसे खर्च केले, शिवाय तुमचा एजेंडा आम्ही राबवला ना. तुम्हाला समान नागरिक कायदा हवा होता, आम्ही केला. तुम्हाला ते काय इतर नागरिक सुधारणा आम्ही करतोय, मुसलमानांच्या वक्फ बोर्डांवर काय ते पण आम्ही करायला निघालोच होतो, ते आता खाली आल्यामुळे काय सांगता येत नाही काय करता येईल. मुसलमानांना वेगवेगळ्या फॅसिलिटीज त्याही बंद करण्याचं काम आम्ही करत होतो. आम्ही संविधानामध्ये देखील असे काही बदल करणार होतो की ज्याच्यामुळे संघाची सगळी स्वप्न साकार होतील, संघाची संस्कृती ही या देशाची संस्कृती होईल, भारतीय संस्कृती म्हणजे संघाची संस्कृती होईल, असं वातावरण सांस्कृतिक आम्ही निर्माण करत होतो. केलंच ना. त्यांचे सगळे इव्हेंट्स बघितलेत तुम्ही तर ते हिंदू संस्कृती आणि भारतीय संस्कृतीचं आणि संघ परिवाराच्या संस्कृतीचं प्रतीकच होतं. इव्हेंट इव्हेंट म्हणून बघताना आपले डोळे दिपले, पण ते प्रत्यक्षामध्ये हिंदू धर्माचं संस्कृतीचं असं एक दर्शन होतं, प्रदर्शन पण होतं. जेवढे इव्हेंट झाले ते सगळे संघ परिवाराच्या ह्याच्यामध्ये झाले, काय म्हणतात स्टाईलमध्ये झाले. त्यामुळे मोदी शहांना असं वाटतं की तुम्हाला काय द्यायचं ते देतोय, मग तुम्ही आम्हाला आता अक्कल नका शिकवू. पण काल भागवतांनी अक्कल शिकवली, ती कमी पडली म्हणून की काय, आज पांचजन्यमधून पण हे आले. त्याच्यामध्ये मग आपल्या संबंधातला भाग कुठला आला तर अजितदादा वगैरे सारख्याला तुम्ही घेतलं, ज्यांची बदनामी तुम्हीच केली होती, आणि अशी फाटाफूट शरद पवारांकडे केली, उद्धवकडे केली, या लोकांना नाही मान्य झालं असं पण त्यांनी म्हटलं. गंमत अशी आहे की पांचजन्यमधला लेख मूळ जाऊन वाचा, तो ऑनलाईन अवेलेबल आहे. हे सगळं मी बोलतो ना, हे लगेच व्हेरीफाय करा. काल जसं मी सांगितलं, गुगलवर जा आणि तुमचा आयुष मंत्रालय बघितलं का तुम्ही?
शिंदे गटाच्या वाट्याला प्रतापराव जाधवांना जे आयुष मंत्रालय दिले ते जडीबुटी मंत्रालय, आणि त्याला अर्थच नाही आहे राव. काय सांगू तुम्हाला मी, प्राणायाम, योगा, <laughs> जडीबुटी असलं ते घाणेरडं मंत्री म्हणजे लघु सूक्ष्म परवडला असं ते मंत्रालय, त्याच्यावर काही अधिकार नाही, काही नाही. पतंजलीची योगासनं, पतंजलीच खरं पतंजलीच त्याचं कॅबिनेट मंत्री करायला पाहिजे, याला तर राज्यच मंत्री केला आमच्या प्रतापरावांना. चांगला डॅशिंग माणूस आहे, त्याचं वाया घालवलं एनर्जी सगळी, योगासनं करत बसवला त्याला. काय शिंदे साहेबांनी ते स्वीकारण्याशिवाय गत्यंतर नव्हतं, पुढे काहीतरी वेगळं घडणार आहे. पण आज त्याचं सुतोवाच त्यांनाही होतच आहे की काय होणार आहे तिकीट वाटपामध्ये आणि भाजपवाले कसे वाट लावणार आहेत त्यांची. पण साधी कर्टसी नाही की ज्यांना एक आहे त्यालाही तुम्ही कॅबिनेट दिलं आणि यांना दिलं नाही, तो विषय वेगळा, मी परत वाहवत जाईन. पण इकडे येतो परत इकडे. तर पांचजन्य आणि यांनी जी टीका केलेली आहे ऑर्गनायझरनी, ही टीका खरं म्हणजे महाआघाडी इथे किंवा नॅशनली इंडी, मी सांगू तुम्हाला, अनेक लोकांना असं वाटलं असेल की हा लेख, ते त्यांचं नाव आता या क्षणी माझ्या इथे परत मी नोट न ठेवल्यामुळे नाहीये, पण ऑर्गनायझर पांचजन्यमधला लेख ज्यांनी लिहिलेला आहे ते जुने संघाचेही पदाधिकारी आहेत आणि थिंक टँकमधले आहेत ते. पण तो लेख वाचताना असं जर कोणाला वाटलं की हा लेख राहुल गांधींनी लिहिलाय, जरा थोडा सौम्य करून दिलाय, तर आश्चर्य नाही. राहुल गांधींनी जी जी विधानं केली, जे जे आरोप केले, जे जे आक्षेप घेतले, एकाधिकारशाहीपासून तर ते चुकीची नॅरेटिव्ह लोकांमध्ये पसरवणं पर्यंत, विरोधी पक्षाला शत्रुपक्ष मानणं इथपर्यंत, ते सगळं त्या पांचजन्याच्या लेखामध्ये आणि मोहन भागवतांच्या वक्तृत्वात आहे. मोहन भागवतांनी जो शब्द वापरला आहे की त्याला तुम्ही विरोधी पक्ष नका म्हणू, प्रतिपक्ष म्हणा. ही बाजू आहे, तशी दुसरी बाजू असते, ती दुसरी बाजू तो मांडतोय, इकडे एक बाजू मांडतोय. हा शब्द त्यांनी आणि सभ्यतेचा त्यांनी संदेश दिला. तो सभ्यतेचा संदेश मोदी आणि शहांना केवळ केवळ बोलताना तसं ते बोलले नाहीत, परंतु खरं असं आहे की तो केवळ काँग्रेस आणि हे जे विरोधी पक्ष आहेत त्यांच्याकरता नाहीये, तो भारतीय जनता पक्षातल्या लोकांच्या वाट्यालाही मोदी आणि शहांकडून जी वागणूक येते ह्या पद्धतीने ते. आता अशोक चव्हाणचा आत्ता माझ्याकडे एक व्हिडिओ आहे, आम्ही हे व्हिडिओ टाकत नाही म्हणून, अशोक चव्हाणचा व्हिडिओ आहे, मला डोळ्यात पाणी आलं. मित्र आहे माझा, जिवलग मित्र आहे अशोक, आणि आजचा नाही आहे, किती 1986 पासून मी त्याच्याबरोबर आहे.
अहो, तो असा उभा आहे मोदींच्या समोर, बघा येईल बहुतेक तुमच्याकडे आला पण असेल तो, आता फिरतोय, व्हायरल आहे. तो असा उभा आहे त्यांच्याकडे, असं ते सत्यसाईबाबांकडे पाहावं तसा पद्धतीने बघतोय आणि पुन्हा पुन्हा हात जोडतोय. मोदी एकाकडून हार घेत आहेत, दुसऱ्याकडून शाल घेत आहेत, तिसऱ्याकडून हे घेत आहेत, याच्या बाजूला उभ्या असलेल्या माणसाला हात मिळवत आहेत, इकडे आणखीन असलेल्या माणसाशी काहीतरी बोलतायत. या गर्दीमध्ये अशोक मुख्यमंत्री होता हो महाराष्ट्राचा. आज मराठवाड्यातला तो मोठा नेता आहे. पराभव हा आजचा आहे, उद्याचा आहे. 3 वर गेली होती काय, 1 वर गेली होती ना भाजप, 3 वर गेली होती मला वाटतं. आज आमचे हे काय म्हणतात त्याला, माहिती पुरवणार माणूस नाही आलेला, त्यामुळे आम्हाला पण 3 वरचे 300ला गेलाय तुम्ही. उद्या काही होऊ शकतं, उद्या अशोकला परत हे लोक घेऊ शकतात. पण किती मोदींनी उन्मत्त व्हावं. ह्या अशोकने 3 वेळा तो पुढे जाण्याचा प्रयत्न केला, पण त्याला असं वाटलं यांची नजरानजर झाले की आपण हात पिळू. मोदींनी आरपार पाहिलं, त्याच्या अंगावरून नजर गेली, पण त्याला ओळख नाही दाखवली, त्याला एक्नॉलेज नाही केलं आणि त्याच्याशी हात मिळवला नाही. शेवटी त्याने असा हात नुसता जोडला अशोकनी आणि माघारी वळला आणि पडेल चेहऱ्याने निघून गेला. आत्ता अवेलेबल आहे सगळीकडे, व्हायरल झालेला आहे तो व्हिडिओ अशोक चव्हाणच्या अपमानाचा. हे तो भाजपत आला ना, तुमच्या मराठवाड्यातला मोठा लीडर म्हणून तुम्ही त्याला घेतलात ना, तुम्ही कटाक्ष नाही टाकत त्याच्याकडे का? तर मराठवाड्यामध्ये आला नाही याचा म्हणून राग तुमच्या मनात, इतका अपमान. असं तर फडणवीसांचं पण केलं होतं एकदा त्यांनी, मोदींनी सगळ्यांचे सगळे हे स्वीकारले आणि फक्त फडणवीसांना असा आरपार केला, आत्ताच केलं. हा काय दुष्टपणा आहे, हा काय खाष्टपणा आहे? अरे तुमच्या पक्षाचे नेते आहेत ते, त्यांना तुम्ही एक हात मिळवून काय झिजला असता का? हजारो लोकांना तुम्ही हात मिळवलेत, एका आमच्या अशोकला हात मिळवायला तुम्हाला हे वाटले? हा महाराष्ट्राचा अपमान आहे, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होता तो. काय चाललंय काय? संघाचे परिवाराचे लोक तुमच्याही ओळखीत असतील ना, त्यांना विचारा ना मोदी कसे वागतात, परिवारातल्या लोकांशी पण कसे वागतात. पैसे दिले म्हणजे झालं का? तुम्ही काय संघ विकत घ्यायला बघता का? संघ हा याच्या सगळ्या पलीकडे आहे. संघ हा त्या कैलास पर्वतासारखा आहे. कैलास पर्वतावर कोणी पोचू शकला नाही आतापर्यंत. हेलिकॉप्टरमधून सुद्धा कैलास पर्वतावर उतरण्याचा प्रयत्न करण्याला जमला. त्या कैलास पर्वताची पावित्र्य ज्याच्यामध्ये आहे, त्या संघ परिवाराला, त्या संघ संघटनेला, जी तुमची जन्मदाती आहे, जी तुमची गंगोत्री आहे, तुम्ही मोहन भागवतांचं ऐकलं नाहीत ना, तर संघ परिवाराने तुम्हाला माहिती आहे का? माहिती असेल एखाद्या किंवा ही पोरं आहेत तुमची. आता मला माझा प्रॉब्लेम असा होतो की माझा वर्ग मिक्स आहे. आम्ही आमच्याकडे ते ॲनालिसिस येतो ना, किती वयाचे किती लोक बघतात, पुरुष किती बघतात, कुठल्या भागात बघितला जातो, तर त्याच्यामध्ये तरुण पोरं पण आहेत आणि सिनियर पण आहेत. माझा जास्त वर्ग हा 40-50 पुढचा आहे, पण खालचा वर्गही मोठ्या प्रमाणावर आहे. त्यांना हे माहिती नसतं. पण इंदिरा गांधींना आणि राजीव गांधींना संघाने मदत केलेली आहे निवडणुकीमध्ये, केलेली आहे. ज्या वेळेला ज्याला मदत केल्याने देश बलशाली होईल, देश बलवान होईल आणि देशाची गरज भागेल, अशा वेळेला संघ परिवाराने काँग्रेसला देखील मदत केली. आपण संघा याला शिवसेनेला म्हणतो काय ते काँग्रेसला अमुक आणि तमुक, संघ परिवाराने सुद्धा काँग्रेसला मदत केलेली आहे निवडून येण्यासाठी. तुम्ही जर असे उन्मत्तपणे वागत राहिला तर 29ची निवडणूक संघ परिवार डिसाईड करेल वेगळं काहीतरी. या देशात निर्विवादपणे बहुमत देईल काँग्रेसला मिळवून. I hope असं काही होत नाही आणि असं अपशकुनी बोलायची पण माझी इच्छा नाही. पण मोदी शहा ऐकणार नाही. मोहन भागवतांचं जे सल्ला आहे आणि ऑर्गनायझरमधून जे त्यांनी क्रिटिसाइज केलं आहे त्याचा काहीही परिणाम मोदी शहांवर होईल असं मला वाटत नाही. ते त्यांच्या पद्धतीनेच जाणार. आणि आता यावेळेला जवळजवळ आत्मघात करून घेतलेला आहे त्यांनी, पुढल्या वेळेला संघ परिवारच त्यांना घातपात करून धडा शिकवेल अशी पण शक्यता आहे. बघूया काय होतं ते. पण जे घडतंय ते वाईट आहे. आणि संघ परिवारची गोष्ट अशी झाली आहे ना की आपलंच लेकरू कितीही वाह्यात वागलं, कितीही वांड वागलं, कितीही नतद्रष्टपणे वागलं तरी आईचं मन आहे ते, ते कळवळतं. तिनेच दूध पाजून ते वाढवलेलं पोर आहे. ते बिघडलं, वेडवाकडं वागलं तरी परत नाईलाजाने का होईना त्याला ती जवळ घेते, कुशीत घेते. तसं संघ परिवाराचं. मोहन भागवतांचं मन विशाल आहे. मोहन भागवतांचं कार्यकर्तृत्व असं आहे आणि त्यांची दृष्टी विजन आहे, ही यांनी घेतली आणि तसे वागले तर यांचं भलं आहे. यांना पुढे जर स्वप्न ठेवायचे असतील 47 वगैरेपर्यंत, 2000 पर्यंतची, तर संघ परिवार काय सांगतोय ते ऐकलं पाहिजे, स्वीकारलं पाहिजे. आणि सामान्य संघाचा जो कार्यकर्ता आहे ना परिवाराचा, तो हे सगळं उघड्या डोळ्यांनी बघतोय आणि त्याला डोळे मिटून घ्यावेसे वाटतात, हेच खरं. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.